आपण धर्मवीर गडावरच्या आणखीन एका मंदिरामध्ये आहोत. खरं तर हे मल्लिकार्जुन असं मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. साधारण बाराशे तेराशे कालावधी असा जुना वर्ष जुनं असं हे मंदिर आहे. या ठिकाणी हेमाडपंथी म्हटल्यानंतर दगडावरती दगड ठेवून कसं मंदिर बनवलं जातं ह्याचं या ठिकाणी प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळते. हा हेमाद्री कोण होता तर यादवांच्या काळात एक वास्तुविशारद होऊन गेला आणि त्या वास्तुविशारदाच्या नावावरून, त्या हेमाद्रीच्या नावावरून हेमाडपंथी असं म्हणू लागले. तर ह्या यादवांच्या काळात वास्तुविशारद आहे आणि त्याच्या नावावरून त्याला हेमाडपंथी म्हटलं जातं. ह्या मंदिराचं आपण पाहतोय की आधी अगदी जुनं असं बांधकाम आपण पाहतोय, शिवलिंग मोठं आहे, त्याचबरोबर दगडावर दगड ठेवून मंदिर बांधण्याची जी कला आहे ती हेमाद्रीची होती, ही हेमाडपंथीमधून आपल्याला पाहावयास मिळते. तर अशा प्रकारचं हे मंदिर आत्ता आपण पाहतोय. त्याचबरोबर पुढच्या बाजूला आपण पाहिलं तर काही विरगळ या ठिकाणी दिसतात. ते विरगळ म्हणजेच वीरांची विरगळ असं म्हटलं जातं. तर ही विरगळीचा एक समजून घेताना ह्याच्या काही स्टेप असतात आणि त्या पाहता येतात आपल्याला इथं. तर हा शंकराचा पुजारी होता या पहिल्या स्टेपमध्ये असं दिसतं. दुसऱ्या स्टेपमध्ये तो आपल्या कुटुंबाबरोबर आनंदी आहे अशा प्रकारचं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु तो नंतर मुघलांच्या हातामध्ये गावल्यानंतर या ठिकाणी त्याचा शिरच्छेद करण्यात आलेला आहे. या ठिकाणी त्याचा शिरच्छेद केला आणि तो स्वर्गवासी झाला. अशी शे शेवटची स्टेप कोरायची राहिलेली आहे अशी पाहता येते. ह्याला वीरगळ म्हणतात. अर्थात ही वीरगळ कशासाठी असते तर त्या वीराचं त्याने जे आपल्या धर्मासाठी आपल्या समाजासाठी हुतात्म्य पत्करलेलं आहे तर त्याचं आपण काहीतरी देणं लागतो आणि दरवर्षी किंवा त्या मंदिराच्या दर्शनाबरोबर त्याचंही दर्शन व्हावं म्हणून ती वीराची वीरगळ अशा प्रकारे उभारली जायची. अशा आपल्याला प्रत्येक गावात गेल्यानंतर अशा वीरगळी पाहायला मिळतात. अशा प्रकारची ही मल्लिका अर्जुन मंदिरासमोरची वीरगळ पाहतोय. धर्मवीरगडावरचं आणखीन एक मंदिर, पुरातन असं मंदिर आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. धन्यवाद.